लोकसभेचं मैदान माझं एकटीचं नाही, मी इतकंच सांगू शकते, खासदार नवनीत राणा यांचं सूचक वक्तव्य. मी एन डी एची घटक आहे, त्यामुळे मला भाजपाने बोलवलेलं आहे. युवकांना येणाऱ्या भविष्याबाबत माहिती देण्यात येणार आहे. आता मी मेळाव्याला का, मी नागपूरला का चालले, व्यासपीठ भाजपाचं आहे वगैरे चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र मी सांगू इच्छिते की मी भाजपाच्या बरोबरच आहे, आधीही होते, आत्ताही आहे, असं नवनीत राण राणांनी म्हटलेलं आहे. मी आपल्याला इतकं सांगू शकते की मी त्या मंचावर असणार आहे, बाकी कुठला पक्ष असणार आहे मला माहीत नाही, मात्र मी त्या मंचावर असणार आहे आणि युवकांना कसं मार्गदर्शन केलं जातं ते मी पाहणार आहे, असंही खासदार नवनीत राणा म्हणाल्या. लोकसभेचं मैदान हे नवनीत राणांचं एकटीचं नाही, कुणीही आपली मागणी ठेवू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आहे, त्यानुसार सगळ्यांचा अधिकार आहे दावे करणं, मात्र शेवटी जो निर्णय होईल तो होणारच आहे. आज चंद्रशेखर बावनकुळेंनी माझ्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे, मी चर्चेत आहे, हे चांगलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे, असंही नवनीत राणा म्हणाले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद असतो, त्यांच्याशी चर्चा करूनच आम्ही पुढे जात असतो, असंही नवनीत राणा म्हणाल्या. नवनीत राणा आज भाजपात प्रवेश करतील अशी चर्चा होती, मात्र त्यांनी याबाबत मी चर्चेत आहे इतकंच म्हटलेलं आहे. तर चंद्रशेखर बावनकुळेंनी नवनीत राणांचा भाजपात प्रवेश होणार नाही असं म्हटलेलं आहे. मी अमित शहा, devendrafadnavis यांना पाठिंबा दिलेला आहे, केंद्रात मी पाठिंबा दिला आहे, तर राज्यात रवी राणांनी पाठिंबा दिलेला आहे, आमचा तो पाठिंबा कायम राहणार आहे, असंही नवनीत राणा म्हणाले आहेत.
की विदर्भाचे जेवढेही युवक आहे हे त्यांचा मेळावा आहे आणि मी एन डी एसोबत आहे आणि त्या घटक म्हणून त्यांनी मला एक युवक पार्लमेंटेरियन मला तिथे निमंत्रण केलं आहे आणि माझं कर्तव्य आहे, युवक जेव्हा पूर्ण विदर्भाचे आहे आणि माझेही मा अमरावती जिल्ह्याचे बरेचसे युवक माझ्यासोबत आज जाणार आहे, तर शक्ती प्रदर्शन आणि हा सगळं काहीच नाही, फक्त युवकांना युवकांसमोर जाणं ॲज ए यंग पार्लमेंटेरियन माझं कर्तव्य आहे आणि मला निमंत्रण आहे, तुम्ही गेलीच पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.